चालू वर्षाला निरोप देण्यासाठी त्याचबरोबर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी दरवर्षी देशभरातील साई भक्त साई चरणी नतमस्तक होण्यासाठी शिर्डीमध्ये दाखल होत असतात आणि शिर्डी महोत्सव यंदा चार दिवसीय साजरा करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने जे आहे तर काळजी घेतली जात आहे. शिर्डीमध्ये संभाव्य गर्दी पाहता या ठिकाणी कोणतीही सुरक्षा यंत्रणेमध्ये कमी राहू नये यासाठी स्वतः अहिल्यानगर चे जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला हे या साई संस्थान पर साई मंदिर परिसरामध्ये जे आहे तर पाहणी करताय. त्याचबरोबर जे साई भक्त आहे त्यांच्याशी संवाद साधताय, नेमकी त्यांना काही अडचणी येत आहेत का याची विचारपूस करताना दिसत आहे. आपण जर बघितलं तर या साईबाबा संस्थानमध्ये जे संभाव्य गर्दी पाहता या ठिकाणी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला या ठिकाणी मंदिर परिसराचा आढावा घेताना दिसत आहे. जे या ठिकाणचे अधिकारी आहे त्यांच्याशी त्यांनी चर्चा केलेलीच आहे. जे साई भक्त आलेले आहेत, देशभरातील विविध ठिकाणचे साई भक्त साई मंदिरामध्ये आलेले आहेत, त्यांच्याशी जिल्हा पोलीस प्रमुख यांनी संवाद साधलेला आहे. नेमके त्यांना काही अडचणी येत आहे का ते बघितलेलं आहे. सुरक्षेच्या दृष्टीने पूर्णपणे काळजी घेताना आपल्याला या ठिकाणी पोलीस यंत्रणा दिसत आहे. आपण जर पाहिलं तर संभाव्य गर्दी पाहता जे नगर मनमाड महामार्गावरची जी वाहतूक आहे ती देखील आता डायव्हर्शन त्याचं करण्यात आलेलं आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीने मोठी काळजी घेत घेतली जात आहे. दरवर्षी एकतीस डिसेंबर रोजी साई समाधी मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी रात्रभर खुला करणे खुला ठेवण्याचा जे निर्णय जे आहे साईबाबा संस्थान प्रशासनाच्या वतीने घेण्यात येत आहे. जे देशभरातील व देश विदेश विदेशातील जे येणारे साई भक्त आहे त्यांना कुठलीही असुविधा होऊ नये याची काळजी साईबाबा संस्थान प्रशासन घेत आहे. त्याचबरोबर सुरक्षेमध्ये कुठलीही कमतरता राहू नये याची देखील काळजी जी आहे पोलीस यंत्रणेकडून घेतली जात आहे आणि स्वतः जिल्ह्याचे पोलीस प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण साई मंदिर परिसरामध्ये त्यांनी आढावा घेतलेला आहे.
आज नवीन वर्षाच्या अनुषंगाने सिक्युरिटीचा आढावा घेण्यासाठी इथे शनी आपले शिर्डी मंदिरमध्ये आलेलो आहे. आज आपले सर्व जे अधिकारी आहेत त्यांच्याशी सर्वांची बैठक घेतली. त्याच्यामध्ये आपले मंदिर सुरक्षाचे अधिकारी तसेच आपले शिर्डीचे पोलीस इन्स्पेक्टर, आपले मंदिर पी I, आपले D Y S P, additional सर्वांची एक बैठक घेतली. त्याच्यामध्ये सर्व जे आढावा घेण्यात आला त्याच्यामध्ये सर्व जे अधिकारी आहेत त्यांना पुढचे जो आपला नऊ वर्ष आहे त्याच्यासाठी आपला जो पुढचा वीकेंड आहे आणि नऊ वर्ष आहे त्याच्यामध्ये खूप गर्दी होण्याची शक्यता आहे. आता मी विचारणा वगैरे केली तो काल जवळपास सत्तर हजार लोकांनी दर्शन घेतले होते. आता या वीकेंडमध्ये गर्दी वाढण्याची शक्यता आहे. आपण त्या अनुषंगाने सर्वांना सूचना दिलेली आहे. तसेच आपले जे ट्रॅफिकचं जे नियोजन आहे त्याबद्दल ट्रॅफिकचे लोक आहेत त्यांना पण नियोजन दिलेलं आहे. आपण जे आपला जो मेन रोड आहे ते ट्रॅफिकचं डायव्हर्जन पण केलेलं आहे आणि चांगली पद्धतीने सर्व मिळून मन सा साई मंदिर प्रशासन आणि आपला अहिल्यानगर पोलीस प्रशासन ते मिळून चांगली पद्धतीने बंदोबस्त पार पाडणार आहे.
साहेब, आपण बघितलं शनी शिंगणापूर देवस्थान असेल, Shirdi देवस्थान असेल, या ठिकाणी लटकूंची संख्या देखील वाढताना दिसत आहे, त्यांच्यावर देखील कारवाई होईल.
नाही, त्याच्यामध्ये जे असे काही प्रकार आहे त्याच्यामध्ये आपण वारंवार कारवाई करत आहे. आता जे आपले पोलीस स्टेशनचे प्रभारी आहे तसेच आपले मंदिरचे प्रभारी आहे, ते सुरक्षेचे प्रभारी, त्यांना सक्त सूचना देण्यात आलेली आहे की असे जे लोक आहे जे भाविकाच्या दर्शनमध्ये अडचण निर्माण करत आहे किंवा त्यांच्यामध्ये अडथळा निर्माण कर, कर, करत आहे त्यांच्यावर आपण सक्त कारवाई करणार आहोत.
सर, आपण जर बघितलं तर आज बातमी आलेली एका ठिकाणी की कारवाई केली जाईल.
त्याच्यामध्ये बहुतेक ते काय आपले शेजारचे पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत ते पाठवण्यात येणार आहे. धन्यवाद.
हे त्याचबरोबर अ, साई भक्तांशी संवाद साधलेला आहे. कोणतीही कुठलीही छोटी मोठी कमी या ठिकाणी राहू नये. ज्या पद्धतीने आपण पाहिलं की काही तक्रारी या ठिकाणी प्राप्त झाल्या होत्या की अ, साई भक्तांची लूट होते, त्याच्यावरती देखील आता अ, जिल्हा पोलीस प्रमुख यांनी स्थानिक जे अधिकारी आहेत त्यांना सूचना केलेल्या आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये साई भक्तांना कोणत्याही अडचणी येऊ नये याची काळजी या ठिकाणी प्रशासनाने घ्यावी अशा प्रकारच्या सूचना आणि आदेश जिल्हा पोलीस प्रमुखांनी या ठिकाणी दिलेले आहेत. मोबिन खान, Shirdi, अहिल्यानगर.